श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. निर्णयशक्ती. नामस्मरणामुळे मनुष्याचे विचार बदलत जातात व त्याच्या आकांक्षावर एक प्रकारचे दडपण येते. जीवन जरी सुरळीत चालत असले तरी मनुष्याचे विचार सातत्याने चालू असल्याकारणाने त्यास नेहमी काही कमी असल्याचा भास होत असतो व त्यामुळे जीवनातील प्रत्येक घटनेवर तो चर्चा करीत राहतो. नामस्मरणामुळे त्याची विचारशक्ती सात्विक वळण घेते व त्यास कोठे अडचण भासत नाही. जीवन एका प्रवाहासारखे असले तरी मनुष्याने स्वतःस तीन ठिकाणी सांभाळायचे आहे. जेव्हा त्याच्याशी संलग्न असलेल्या गोष्टींवर निर्णय घ्यावयाचा असेल व जेव्हा तो दुसऱ्यांसाठी निर्णय घेत असेल व जेव्हा मन एकदम निराश बनून जाते तेव्हा. स्वतःच्या विषयावर निर्णय घेतेवेळी वृत्ती तटस्थ करावी. जरी स्वतःचा स्वार्थ त्यात समाविष्ट असला तरी निर्णय हा तटस्थपणे घेतल्यावर त्यात दोष लागत नाही व पुढे त्यातून जे निष्पन्न होईल त्यात समाधान मानावे. दुसऱ्यांच्या बाबतीत निर्णय घेताना मनुष्य थोडासा निश्चिंत असतो, परंतु तेथे सुद्धा सावधान राहावे. निर्णय सर्व बाजूंचा विचार करूनच मग घ्यावा. जेव्हा मनात निराशा व्यापते तेव्हा जर त्यास सावरले नाही तर तो मनुष्य मागे पडतो व त्याच्या जीवनातील क्रम बदलत जातात. ही परिस्थिती एकदम कठीण आहे व येथे नामस्मरणाचा खास उपयोग होतो की ज्यामुळे तो स्वतः सावरून जीवनात पुढचे प्रसंग आनंदाने जगू शकतो. मनुष्याने ध्येय उच्च ठेवले व वृत्ती सात्विक ठेवली तर मग त्यास कोठेही अडथळा भासत नाही. जीवनातील संपर्क कसा साधावा हे त्याने समजून घेतल्यावर कार्य पण घडत जातात व प्रगती होत राहते. मनुष्याची यात्रा एकदम संपत नाही, तर सर्व प्रसंगातून त्यास जावयाचे असते व म्हणून खंबीरता हा गुण अति आवश्यक आहे. मनुष्याची जन्मजात स्थिती कायम राहत नाही, परंतु सर्व संकटांना तोंड देण्यासाठी लागणारे मनोबळ त्यास नामस्मरण प्राप्त करून देते. म्हणून नाम मार्गावर राहून नामाचा प्रचार करावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.